नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आपण आज तीन ऑगस्टच्या अपडेट बघणार आहोत. नवीन चार निवड याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, त्या याद्यासुद्धा बघूयात आणि काही ठिकाणचे पेपर तारीखसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. पहिली जी निवड यादी आपण बघतोय ती आहे यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस आणि तेवीस उमेदवारांसाठी सूचना. पंचेचाळीस पदं ह्या ठिकाणी रिक्त होती आणि त्यासाठी भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती आणि त्याची मित्रांनो दोन तारखेला काल ह्या ठिकाणी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण अगोदर ओपन कॅटेगरीची निवड यादी स्क्रीनवर बघू शकता. त्यामध्ये जर बघायला गेलो आपण तर बघा, ओपन जनरल एकशे अठ्ठावीस मार्क्सवर त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याच्यानंतर पार्ट टाईम एकशे तेवीसवर, ओपन फिमेल एकशे एकोणावीस मार्क, ओपन होमगार्ड एकशे अठरा, त्याच्यानंतर आपण ओपन प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे सतरा मार्क्सवर त्या ठिकाणी निवड झालेली आहे. ओपन एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याऐंशी मार्क्सवर, ओपन स्पोर्ट पंच्याण्णव मार्क्सवर, ओपन फिमेल एकशे पाच मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झालेली आहे. त्याच्यानंतरची समोरची जी काही आपली निवड यादी आहे ती एस सी कॅटेगरीची. त्याच्यामध्ये एस सी एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याऐंशी मार्क्सवर, एस सी फिमेल चौऱ्याण्णव मार्क्सवर आणि एस सी जनरल एकशे अठरा मार्क्सवर त्या ठिकाणी निवड झालेली आहे. समोरची कॅटेगरी आपली आहे एस टी. एस टीमध्ये बघायला गेलो तर फिमेल लागली शंभर मार्क्सवर, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन एकशे तेरा मार्क्सवर आणि जनरल एस टी एकशे चौदा मार्क्सवर त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याच्यानंतरची कॅटेगरी येते येते मित्रांनो व्हिजे एकशे अठरा मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस. त्याच्यानंतर एन टी बी जर बघायला गेलो तर एकशे चौदा मार्क्सवर पोलीस झालेले आहे. मित्रांनो त्यानंतर एन टी सी कॅटेगरी जर बघायला गेलो आपण, फिमेल लागले चौऱ्याऐंशी मार्क्सवर आणि त्या ठिकाणी मेल लागलेला आहे एकशे पाच मार्क्सवर. त्याच्यानंतर समोरचं आपण जर बघायला गेलो ते आहे N T D. N T डीचा पुरुष एकशे अकरा मार्क्सवर या ठिकाणी पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर एस बी सी कॅटेगरीचं जर बघायला गेलो तर एकशे आठ मार्क्सवर पोलीस झालेला आहे उमेदवार. त्याच्यानंतर ओ बी सीचं जर आपण बघायला गेलो तर ओ बी सीचं जर बघायला गेलो मित्रांनो, एक सर्व्हिसमॅन पंच्याहत्तर आणि फिमेल अठ्ठ्याण्णव, जनरल एकशे एकोणावीस marks. S B C S C B सीची कॅटेगरी मित्रांनो त्याच्यामध्ये जर बघायला गेलो फिमेल लागलेली आहे चौऱ्याहत्तर मार्क्सवर. त्याच्यानंतर S B C select against ex serviceman एकोणऐंशी मार्क्सवर आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलो मित्रांनो S C B C general या ठिकाणी खाली चौऱ्याऐंशी मार्क्सवर पोलीस झालेला आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरी जर बघायला गेलो आपण, ई डब्ल्यू एस कॅटेगरी जर बघायला गेलो तर बघा ई डब्ल्यू एस जनरल त्या ठिकाणी बहात्तर मार्क्सवर पोलीस झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे नशीब साथ देत आहे. सत्तावीस मार्काचा ग्राउंड आणि पंचेचाळीस मार्काचा पेपर खाली आणि बहात्तर मार्क्सवर या ठिकाणी निवड झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नशीबसुद्धा साथ देत आहे.
त्याच्यानंतर नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई भरती जर बघायला गेलो मित्रांनो, तर त्या ठिकाणी त्याचीसुद्धा निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे कालच आणि सिलेक्शन लिस्ट कट ऑफ त्यांनी दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता आपण सिलेक्शन लिस्ट कट ऑफमध्ये ओपन सर्वसाधारण एकशे बत्तीस मार्क्सवर, ई डब्ल्यू एस एकशे सहा, ए सी बी सी एकशे एकवीस, ओ बी सी एकशे एकोणतीस, एस बी सी एकशे अठ्ठावीस, एन टी डी एकशे तीस, एन टी सी एकशे अठ्ठावीस, एन टी बी एकशे वीस, डी टी ए एकशे बावीस, एस टी एकशे अठरा आणि एस सी एकशे एकवीस. फिमेल तर बघायला गेलो एस सी फिमेल एकशे तेरा मार्क्स, एस टी फिमेल एकशे नऊ मार्क्स, विजय फिमेल एकशे तीन, एन टी बी फिमेलची एकशे सतरा, एन टी सी फिमेल एकशे अठरा, एन टी डी फिमेल एकशे एक. त्याच्यानंतर एस बी सी फिमेल एकशे तेरा, ओ बी सी फिमेल एकशे पंधरा, S C B C female एकशे नऊ, ई डब्ल्यू एस फिमेल खाली एकोणऐंशी मार्क्स, ओपन फिमेल एकशे अठरा मार्क्स. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या समांतर आरक्षणानुसार तुम्ही तुमची मित्रांनो त्या ठिकाणी बघू शकता की किती मार्क्सवर तुम्ही पोलीस झालेले आहे. अनाथ जर बघायला गेलो तर अनाथ ह्या ठिकाणी एस टी बहात्तर मार्क्सवर पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर स्पोर्टमन बघायला गेलो आपण तर ओपन एकशे अठरावर, ओ बी सी एकशे नऊवर, एस टी त्र्याण्णव, एस सी शहाण्णव, प्रोजेक्ट अफेक्टेड एस सी सत्याऐंशी, एस टी ब्याण्णव, ओ बी सी एकशे तेरा, एस सी बी सी एकशे चौदा आणि ओपनचा एकशे एकोणतीस. ओपनचा अर्थक्विक अठ्ठ्याण्णव मार्क्स, ओपनचा एक सर्व्हिसमॅन अठ्ठ्याण्णव मार्क्स, ओपनचा पोलीस चाइल्ड नव्याण्णव मार्क्स आणि होमगार्ड एकशे अठ्ठावीस मार्क ओपनचा त्या ठिकाणी निवड झालेली आहे. तर अशा प्रकारे निवड यादी तुम्ही बघू शकता कट ऑफ मार्क्स. त्याच्यानंतर मित्रांनो नागपूर जिल्हा ग्रामीण चालक पोलीस शिपाईची सुद्धा निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचे कट ऑफ आपण बघू शकता. तर बघा एस टी एकशे एकतीस जनरल, एन टी बी एकशे अडोतीस जनरल, ओ बी सी एकशे चाळीस, ओपन एकशे बेचाळीस आणि फिमेल ओपन एकशे एकोणतीस मार्क्स त्या ठिकाणी ही लिस्ट गेलेली आहे मित्रांनो. समोरची निवड यादी नवी मुंबईची मित्रांनो, त्या ठिकाणी जर ई डब्ल्यू एस एक सर्व्हिसमॅन सत्याऐंशी मार्क, ई डब्ल्यू एसची फिमेल लागली पंच्याण्णववर, होमगार्ड लागला आहे नव्याण्णववर आणि ई डब्ल्यू एस सर्वसाधारण उमेदवार लागलेला आहे शंभर मार्क्सवर. त्याच्यानंतर आपण समोर वळूया ते ह्या S C B C S C B सीमध्ये जर आपण स्पोर्ट पर्सन पंच्याण्णव मार्क्स, एक सर्व्हिसमॅन अठ्ठ्याण्णव मार्क्स, त्याच्यानंतर फिमेल एकशे अकरा मार्क्स आणि होमगार्ड एकशे बारा मार्क्स, सर्वसाधारण उमेदवार एकशे एकोणावीस मार्क्सवर एस सी बी सीचा सिलेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर समोरची category O B C earthquake पंच्याहत्तर, ओ बी सी एक सर्व्हिसमॅन सत्याऐंशी, ओ बी सी पोलीस बॉय नव्वद मार्क्स, त्याच्यानंतर स्पोर्ट पर्सन शंभर मार्क्स, त्याच्यानंतर फिमेल लागली एकशे नऊ मार्क्सवर, प्रोजेक्ट अफेक्टेड लागला एकशे दहा मार्क्सवर. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो सर्वसाधारण ओ बी सी उमेदवार लागला एकशे एकोणावीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरची कास्ट आहे S B C, S B सीची फिमेल लागली नव्याण्णववर आणि सर्वसाधारण कॅन्डिडेट लागला एकशे चौदा मार्क्सवर. त्याच्यानंतर एन टी सी फिमेल एकशे तीन, एन टी सी पुरुष एकशे बावीस मार्क्स. त्याच्यानंतरची कॅटेगरी आपली N T B, N T बीच्या त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष अठ्ठ्याण्णव मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर विजयची फिमेल एकशे पाच आणि विजयचा पुरुष लागला एकशे सोळा मार्क्सवर. त्याच्यानंतर एस सी एक्स सर्व्हिसमॅन सहासष्ट मार्क, प्रोजेक्ट अफेक्टेड नव्वद मार्क्स, स्पोर्ट पर्सन नव्याण्णव मार्क्स, अर्थक्विक शंभर मार्क्स, फिमेल एकशे एक मार्क्स. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वसाधारण कॅन्डिडेट होमगार्ड त्या ठिकाणी एकशे सात मार्क्स, सर्वसाधारण कॅन्डिडेट लागला एकशे तेरा मार्क्सवरती. त्याच्यानंतर समोरची कास्ट आहे आपली ओ बी सी, त्याच्यामध्ये पोलीस बॉय त्र्याण्णव, अनाथ सत्त्याण्णव, अर्थक्विक एकशे एक, एक सर्व्हिसमॅन एकशे पाच, स्पोर्ट एकशे सहा. त्याच्यानंतर समोर जर फिमेल बघायला गेलो तर एकशे पंधरा मार्क्सवर पोलीस झाली, होमगार्ड एकशे एकोणावीस मार्क्सवरती. त्याच्यानंतर सर्वसाधारण उमेदवार लागला एकशे तेवीस मार्क्सवरती. त्याच्यानंतरची कॅटेगरी आपली मित्रांनो ह्या ह्या ठिकाणी कॅटेगरी ओपन, ओपनचं जर बघायला गेलो मित्रांनो ही जी काय आपण आकडेवारी बघितली ती ओपनचीच बघितलेली होती, ओपनचीच होती ती, ओ बी सी नाही तर ओपन होता आणि ओपनची आपण या ठिकाणी लिस्ट बघितलेली आहे. तर ओपनचे ही अशा प्रकारे नवी मुंबईची ही एकशे आठ पंच्याऐंशी पदाकरताची लिस्ट लागलेली आहे. मित्रांनो तुमचासुद्धा पेपर जर बाकी असेल तर थ्री सिक्स्टी जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच स्पष्टीकरणासह मार्केटमध्ये दाखल झाला आहे. भाग एक आणि भाग दोन, तर निश्चित तुमचा फायदा ह्या पुस्तकामुळे होणार आहे. भाग एकमध्ये सात जुलै रोजी झालेले पेपर आणि भाग दोनमध्ये चौदा जुलैनंतर जेवढे पेपर झाले तेवढे मिळून जातील. थ्री सिक्स्टी अँगलने स्पष्टीकरणाचं विश्लेषण असलेले मार्केटमधील एकमेव पुस्तक आहे. तर निश्चित या पुस्तक मित्रांनो डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा पंच्याहत्तर आठ छप्पन्न ब्याऐंशी वीस आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न सर्व या क्रमांकावरती झटकन रिव्हिजन पटकन गर्दीतून वर्दीतून जाण्याचा यश मार्ग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पेपरच्या तारखा जर बघायला गेलो तर आपण रायगड पोलीसबाबत बोलतोय. रायगड अलिबागचा पेपर हा दिनांक दहा तारखेला होण्याची शक्यता आहे. दहा ऑगस्ट रोजी हा पेपर नियोजित आहे आणि पाच हजार पाचशे उमेदवार जवळपास या ठिकाणी पात्र ठरू शकतायत. त्याच्यानंतरचा समोरचा मित्रांनो तुमचा पेपर होणार आहे तो आहे पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी मैदानी चाचणीमध्ये एकूण बाराशे साठ सत्तर उमेदवार लेखीसाठी पात्र ठरलेले आठशे शहात्तर, बाराशे सत्तरपैकी आठशे शहात्तर उमेदवार हे मित्रांनो लेखीसाठी पात्र ठरले आणि त्यांची एक्झाम जर बघायला गेलो आपण तर सहा तारखेला होण्याची शक्यता आहे. कुठे होणार आहे सहा तारखेला? तर ती होणार आहे बारा ते दोन ह्या वेळेमध्ये Sinhagad public school and junior college building क्रमांक एक सोलापूर पुणे नॅशनल हायवेवर पुणे श्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ समोर केगाव सोलापूर इथे घेणार घेण्यात येणार आहे. ते लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे अपडेट होत्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत.